पंधरा ऑक्टोबर हा दिवस जागतिक हात धुवा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. शनिवारी जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये संपूर्ण कुटुंबाच्या आणि गावाच्या निरोगी आरोग्यासाठी गावातील गावकरी, शालेय मुलं-मुली, अधिकारी, कर्मचारी यांनी सक्रियपणे सहभागी होऊन जागतिक हात धुवा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. निरोगी आरोग्यासाठी हाताच्या स्वच्छतेचे अनन्यसाधारण महत्त्व असून कोरोनाच्या महामारीमध्ये हात धुवा मोहिमेचे महत्त्व लोकांना कळून आले. पंधरा ऑक्टोबर जागतिक हात धुवा दिवसाच्या अनुषंगाने ग्राम पातळीवर सरपंच, ग्रामसेवक यांनी गावातील युवक मंडळे, कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी यांनी प्रत्यक्षपणे हात धुवून हा दिवस साजरा केला. तर शिक्षक आणि ग्रामपंचायत सरपंच, सदस्य यांनी देखील हात धुण्याचे प्रात्यक्षिक करून दाखविले. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, आशा कर्मचारी, स्वच्छाग्रही, आरोग्य सेवक यांनी एकत्रितपणे जागतिक हात धुवा दिवस साजरा केला. हात धुवा मोहिमेमध्ये जिल्ह्यातील सर्व ग्रामस्थांनी सक्रियपणे सहभागी होण्याचे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी केले होते. त्यामुळे या मोहिमेला ग्रामीण भागात चांगला प्रतिसाद दिसून आला. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.